nashik महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अतिक्रमणाविरोधात धडक मोहीम राबवली जात असून सोमवारी दिनांक एक रोजी कॉलेज रोड, महात्मानगर, गंगापूर रोड सारख्या उच्चभ्रू परिसरातील अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आले आहे. काही ठिकाणी संबंधित व्यावसायिक महिलांनी विरोध केला, मात्र पथकाने कारवाई केली. त्यामुळे या परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून कॉलेज रोड या उच्चभ्रू परिसरात व्यावसायिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे रस्त्यावर रहदारी करणे अवघड झाले होते. त्यामुळे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडे वारंवार तक्रारी येत होत्या. त्याची दखल घेत कॉलेज रोडवरील उडपी सेंटर, स्कायलाईन बार, अवैध बार, हुक्का पार्लर, कारभारी नॉनव्हेज दरबार, coffee street, Domino's pizza, my Udupi spice यासारख्या हॉटेलवर बुलडोजर फिरवण्यात आला आहे. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या कारवाईत अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त नितीन देव, विभागीय अधिकारी सुनीता कुमावत, समीर रकटे यांचे पथक सहभागी झाले होते. सहा जेसीबी, दहा अतिक्रमणाची वाहने, मनपा शंभर ते दीडशे जणांचा फौजफाटाशिवाय मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणे काढण्यात आली. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.